नमस्कार माझ्या शेतकरी बंधूंनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत महाराष्ट्रामधील सध्या सोयाबीनची स्थिती काय चालू आहे, कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय भाव मिळतोय, ही संपूर्ण माहिती आज आपण या छोट्याशा व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे लासलगाव विंचूर, आवक आलेले 168 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 3000 रुपये आणि कमाल दर भेटलेला आहे 4600 रुपये. यापुढील बाजार समिती आहे कारंजा, आवक आलेले 1000 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 4110 रुपये आणि कमाल दर भेटलेला आहे 4475 रुपये. यापुढील बाजार समिती आहे मोर्शी, आवक आलेले 201 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 3800 रुपये आणि कमाल दर भेटले आहे 4100 रुपये. यापुढील बाजार समिती आहे राहता, आवक आलेले 4 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 4500 रुपये आणि कमाल दर भेटलेले आहे 4500 रुपये. यापुढील बाजार समिती आहे तुळजापूर, आवक आलेले 56 क्विंटलची, किमान दर भेटले 4450 रुपये आणि कमाल दर भेटले आहे 4450 रुपये. यापुढील बाजार समिती आहे पिंपळगाव पालखेड, जात आहे हायब्रिड, आवक आलेले 112 क्विंटलची, किमान दर भेटले आहे 4200 रुपये आणि कमाल दर भेटलेला आहे 4721 रुपये. यापुढील बाजार समिती आहे अमरावती, जात आहे लोकल, आवक आलेले 1191 क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे 4100 रुपये आणि कमाल दर भेटला आहे 4350 रुपये. तर हे होते शेतकरी मित्रांनो आजचे चालू सोयाबीन बाजारभाव. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.